श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. पितृपक्षात 30 वर्षांनी अद्भुत योग, चंद्राच्या कृपेने या 3 राशी होणार गडगंज श्रीमंत. आज भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथी असून पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी उभयचारी सेवा योग, वृद्धियोग आणि पूर्वा भाद्रपद नक्षत्र यांचा शुभ संयोग तयार होत आहे. आजचा दिवस या 5 लकी राशींच्या लोकांसाठी आर्थिक लाभाचा आहे. आजचा दिवस सप्टेंबरमध्ये चंद्राचे गुरुग्रहाच्या मीन राशीत भ्रमण होणार आहे. तसेच आज भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रतिपदा तिथी आहे आणि या तिथीपासून 15 दिवसांचा पितृपक्षही सुरू होतो आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात आणि या दिवसापासून पितरांच्या नावाने श्राद्धविधी, तर्पण आणि दान केले जातात, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी उभयचारी योग, वृद्धियोग आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्र यांचा शुभ संयोग होत असल्याने दिवसाचे महत्त्वही वाढले आहे. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. असे मानले जाते. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूर्वज मृत्युभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबर 2024 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. चला बघूया पितृपक्षात कोणत्या 5 राशींना मिळेल आर्थिक लाभ. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. भाग्यवान ठरशाल. पहिले भाग्यवान रास आहे मेष राशी. आज आत्मविश्वासात वाढ होऊन मन प्रसन्न राहील. पितृपक्षात कौटुंबिक समस्या आणि स्थावर मालमत्ता या संबंधातील समस्या दूर होतील. परदेशगमन खूप फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक बाबतीत मात्र पैसा जास्त खर्च होणार आहे. प्रसिद्धीचे योग येतील. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. वडिलोपार्जित इस्टेटीतून, वारसा हक्कातून धनलाभ संभवतो. मानसन्मान मिळेल. पदप्रतिष्ठा प्राप्त होईल. व्यापारात जुनी येणी वसूल होतील. आपणास आध्यात्मिक सुख उत्तम मिळेल. तीर्थक्षेत्री प्रवासाचा योग आहे. सप्टेंबर महिन्यात पितृपक्षात निर्माण होणारे 3 राजयोग मेष राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायी असतील. या काळात अचानक धनलाभ होईल. तुमच्या नोकरीत पगारवाढ होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. सहकर्मचाऱ्यांची मदत मिळेल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मानसन्मान वाढेल. या काळात तुम्हाला दूरचे प्रवासही करावे लागतील. मेष राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात आनंदी आनंद घेऊन येईल. या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबियांबरोबर आनंदाचे क्षण व्यतीत कराल. या काळात समाजात मानसन्मान वाढेल. उत्पन्नाचे नवे स्रोत सापडतील. नोकरी करणाऱ्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल.